महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी.
आजच्या दिवसाचा क्षण जो बघवतो तो आज क्षण आज या ठिकाणी आलेला आहे आणि आज आम्ही मनसैनिक असो या शिवसैनिक असो, सर्व आज दिवाळी साजरी करतोय. कारण की प्रत्येक मनसैनिकच्या आणि शिवसेनेच्या मनामध्ये आजचा आज जो होणारा क्षण होता हा आनंदही होता आणि ह्याला प्रेरणा देणारा होता. आणि आज आम्ही एवढे सगळे खुश आहोत की हे राजकारण काही असेल, त्यामध्ये हारजीत असेल, सगळं काय असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. परंतु आज या ठिकाणी मराठी माणूस एकत्र होतोय, त्याचा फार आम्हाला आनंद या गोष्टीचा वाटतो आम्हाला या ठिकाणी.
नक्कीच आज मराठी माणसाला केवढी मोठी ताकद आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकामध्ये ह्या युतीने किती फरक पडेल?
नक्कीच तुमच्या मार्फत सांगतो की मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माणसाचा आपला त्या ठिकाणी महापौर होणार, होणार, होणार. ही अगदी काळ्या दगडावरची रेष आहे. कारण की आज मराठी माणूस पेटून उठला आहे. आज तुम्ही बघता या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण हे घाणेरडं राजकारण चालू आहे. अगदी ते घराघरात पोचलेलं आहे, एवढं घाणेरडं राजकारण चालू आहे. त्यामुळे मराठी माणूस पेटून उठलेला आहे. नक्कीच आजच्या ह्या ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मराठी महापौर बसल्या दिसणार तुम्हाला.
आतापर्यंत मीरा भाईंदर शहरातील प्रत्येक प्रश्नासाठी मनसे हा अग्रेसर होता. आता मनसेसोबत शिवसेनेची ही जोड झालेली आहे. सत्ताधारी जे बसलेले आहेत, याद्यांचा फार मोठा घोळ झाला आहे, त्याच्यावरती आयुक्त बोलत नाही. तर भविष्यामध्ये मनसे आणि शिवसेना ही यांची जागा दाखवून देणार का?
नक्कीच तुमच्या मार्फत सांगतो, आज आम्हाला एक हात होता, एक हाताचे दोन हात झालेत आता आणि ताकद आमची मोठ्या प्रमाणे ह्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे आत्ताच तुम्हाला सांगतो की जो आज फक्त युती झालेली आहे, त्यामुळे अक्षरशः ह्या लोकांना घाम फुटलेला आहे. आणि येणारे विषय जे महानगरपालिकेमध्ये आम्ही एकटे एक शिवसेना वेगळं करत होते आणि एक मनसे वेगळे करत होते, परंतु आता येणारे सगळे विषय आम्ही एकत्र करून त्या ठिकाणी कोणत्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही वाचा फोडणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत. त्यामुळे नक्कीच त्यांना या आमच्यासमोर सामोरं जावं लागेल आणि आमच्या प्रश्नांना नक्कीच उत्तर द्यावं लागेल त्यांना.
पुन्हा ते एकत्र आलेच ना दोघे, दोन्ही बंधू आले. मग आज 20 वर्ष आम्ही मागे गेलो यांच्या. जर पहिल्यापासूनच एकत्र असते तर आज आम्हाला हा त्रास झाला नसता. आज दोघे एकत्र भाऊ आले, आम्ही कार्यकर्ते पण आता मनसेतर्फे एक वेगळं आंदोलन व्हायचं, शिवसेनेतर्फे वेगळं व्हायचं, त्याच्यात काही दोघांची ताकद आज दोघांचे हात एकत्र आलेत आणि दोन हात झालेले आहेत, तर आमची ताकद वाढलेली आहे आता.
नक्कीच मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेच्या भविष्यात निवडणुकीच्या नंतर सभागृह गाजवणार का?
गाजवणार ना. आज गुन्हे कोणावर असतात? आमच्यावर आहेत, कुठल्या नेत्यावर आहेत का? सर्व आम्हीच लोकांना शिवसेने आणि मनसेवाल्यांवर झालेले आहेत, पण लोकांच्या जे नजर देत नाही. आज जेवढे आंदोलन झाले आहेत शिवसेना आणि मनसेनेच केलेले आहेत, बाकी कुठल्या पक्षाचं आहे?
ह्या शासनाच्या काळात, BJP सरकारच्या काळात जे चाललंय गुंडागर्दी, महिलांना सेफ नाही आहे. पूर्वी रात्रीचे 12 वाजले तरी महिला सुरक्षित होत्या, कारण तेव्हा शिवसेनेचं राज्य होतं. पण आता कुठे ह्या 2.5 वर्षात एवढे प्रकार वाढले आहेत की त्याला आळा हा बसलाच पाहिजे.
काही एक ठिकाणी सरकार म्हणतंय की 1,500 रुपये देऊन लाडक्या बहिणीमुळे आम्ही सत्तेमध्ये आहोत, पण त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण करण्यासाठी या सरकारला वेळ नाही. उद्या भविष्यामध्ये हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये काय परिवर्तन होईल?
परिवर्तन तर खूपच होईल आणि आता सुरुवातच झाली आहे परिवर्तनाची, कारण दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे एवढा जोश आलाय महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये, तुम्ही सांगू नाही शकत. आणि एवढं छान वाटतंय की आज आम्हाला जे म्हणजे आम्हाला जे अधिकार मिळायला पाहिजे होते ते आजच्या पण सुरुवात झाली आहे असं बोलायला काही हरकत नाही आहे. आणि हे जे आज कुठे गुन्हे होतात, जे काही होते, ते आज आम्हाला भक्कम आणि मजबूत असा पाया असे ठाकरे बंधू मिळाले आहेत, त्यांचे मी खूप मनापासून अभिनंदन करते.
आताच दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे ज्या गेलेल्या गुजरातला कंपन्या आहेत त्यासुद्धा इथे येतील, हे माझं म्हणणं आहे की इथे किती लोक बेकार झाले. गुजरातला कंपन्या गेल्यामुळे आपले मराठी माणसं खूप बेकार झालीत आणि ती बेकारी नष्ट होईल अशी मी तुम्हाला अगदी गवाही देतो की शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यामुळे हा नक्की आणि नक्कीच बदल होईल आणि प्रत्येक हाताला काम मिळेल. यांनी सांगितलं आम्ही प्रत्येक हाताला काम देऊ, पण यांनी टेक्नॉलॉजी आणली. टेक्नॉलॉजीमुळे काय होतं आहे बघा, एक टेक्नॉलॉजीमध्ये एक काम करतो आणि 10 जण बेकार होतात, ते बेकारी होणार नाहीत आणि ती कामं सर्वांना हाताला काम मिळेल, प्रत्येक हाताला काम मिळेल. हे मी अगदी गवाही देऊन सांगतो की शिवसेना मनसे नक्कीच करून दाखवतील.
पुरा महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण झालं. हे महाराष्ट्र वाट बघत होता कितीक वर्ष, पण हे महाराष्ट्राचं आमचं स्वप्न पूर्ण झालं. पण राजसाहेबांनी आजच एक घोषणासुद्धा केली की महापूर असेल महाराष्ट्रामध्ये तो मराठी असेल, हे आपण करून दाखवलं पाहिजे आणि महापूर हा मराठीत असेल हे राजसाहेबांचं स्वप्न आपण पूर्ण केलं पाहिजे आणि आपण करू, हे मला शाश्वती आहे.
ठाकरे ब्रँड म्हणजे ही ताकद आहे. ठाकरे या नावातच काहीतरी ताकद आहे. आज सर्वजण बघाल, इकडे युतीची घोषणा केली नाही, तिकडे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स सुरू झाल्या. म्हणजे तेव्हा सर्वांना माहिती आहे ठाकरे ब्रँड म्हणजे काय आहे. आता राहता राहिला प्रश्न, आज तुम्ही पाहत असाल इथे सर्व ज्येष्ठ नागरिक आलेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते बाळासाहेबांचं स्वप्न होतं की दोन भावंड एकत्रित यावं आणि आज खरोखर स्वप्न ते पूर्ण झालेले आहेत. तुम्हाला वचन देतो की आजची ही त्यांची युती म्हणजे एक महानगरपालिकेसाठी असणारा एक विजयाचा झेंडाच आम्ही समजतो.
नक्कीच तुम्ही आता जी गोष्ट सांगितलात की आता सगळे ज्येष्ठ नागरिक आलेत, जे ज्येष्ठ होते ते शिवसेनामध्ये, त्यांची मुलं आहेत ती मनसेमध्ये आलेत, कुठेतरी वाटतं या ठाकरेंमुळे खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची पण कुटुंब एकत्र आले.
अहो, कुटुंब एकत्र आली तर आता वडील सांगणार आहेत, बाबा तू गेला होतास तो आता परत ये. कारण का वडिलांना वडील सांगत होते जाऊ नको, आज ना उद्या ते एकत्र येतील, शेवटी भाव भावाला मिळणारच आणि ते झालेलं आहे. मला तर खूप आनंद वाटतो आणि ह्या निवडणुकीत तुम्हाला याचं निश्चित तुम्हाला दिसेल काय परिणाम झालेले असतील ते. धन्यवाद.
माझ्यासारख्या शिवसैनिकाला, म्हणजे माझा आता वय किती आहे, 75 असेल पाहतो. ज्यावेळी शिवसेना स्थापन झाली म्हणजे 65-66मध्ये झाली, पण मी 70पासून 69पासून मी शिवसैनिक म्हणून काम करतो. एक मी इलेक्शन पण लढवलेलं आहे 2002ला, प्रफुल्ल पाटीलच्या समोर मी उभा होतो समोरासमोर. आता माझ्यासारख्या शिवसेनेला एवढं हे वाटत असेल तर बाकीच्यांना काय वाटेल, हे एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी काय, दोन भाऊ एकत्र आले. काल डिक्लेअर झाल्यापासून मी टीव्हीवर बसून होतो, टीव्ही समोर काय होतंय नाही काय नाही काय नाही. शेवटी दोघं एकत्र झाले आणि एकत्र झाल्यास समाधान माझ्यासारख्या शिवसैनिकाला वाटलं, म्हणजे ह्या लोकांना काय वाटेल, एवढं बोलतो बस.